काही लोक अगदी जीवासोबत खेळून नको तो धोका पत्करून घेत असतात, जे त्यांना चांगलंच महागात पडतं. मग जेव्हा डाव पलटतो तेव्हा तिथून पळ काढण्याशिवाय त्यांच्याकडे काहीच पर्याय उरत नाही. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. व्हिडिओ पाहण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक व्यक्ती मोकळ्या मैदानात धोकादायक मगरीला पकडण्याचा प्रयत्न करत होता. त्याने मगरीच्या डोळ्याजवळ आणि तोंडाजवळ कापड फेकलं. मगरीला पकडण्याचा प्रयत्न करणाऱ्या व्यक्तीचं वय खूप होतं. वृद्ध माणसाला त्याच्या प्रयत्नांवर खूप विश्वास होता, परंतु त्याला माहीत नव्हतं की हा डाव उलटू शकतो. त्याने मगरीवर कापड फेकलं आणि मग तिला पकडण्यासाठी पुढे निघाला. मगरीला पकडण्यासाठी तो मागून हळू गेला आणि मग पकडण्यासाठी तिच्या पाठीवर बसण्याचा प्रयत्न करू लागला. ही पद्धत त्याला कामी आली नाही आणि मगरीने लगेच त्याच्यावर हल्ला केला. सुदैवाने हा व्यक्ती तिच्या तावडीतून बाहेर आला आणि त्याचा जीव वाचला. या व्यक्तीने मगरीच्या तोंडावर लातही मारली, मात्र मगरीपासून अंतर राखून तो पळून जाण्यात यशस्वी झाला. काही सेकंदाचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला आहे.